नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला PYQ होणार PYQ combine बी 2020. वर्ष 1820मध्ये कोणत्या संस्थेने बंगाली मुलींची शाळा कलकत्ता येथे सुरू केली? एक, कलकत्ता फिमेल जुवेनाईल सोसायटी. दोन, ब्रिटिश फॉरेन स्कूल सोसायटी. तीन, Society for Native Female Education. चार, स्कॉटिश मिशन. तर या PYQचं उत्तर होणार एक, कलकत्ता फिमेल जुवेनाईल सोसायटी. पुढील PYQ ESI 2017. कमवा व शिका या योजनेचा पुरस्कार कोणत्या आयोगाने केला? एक, राधाकृष्ण आयोग. दोन, मुदलियार आयोग. तीन, कोठारी आयोग. चार, जॉन सार्जंट आयोग. तर या PYQचं उत्तर होणार एक, राधाकृष्ण आयोग. पुढील PYQ combine बी 2017. 1949मध्ये कोणत्या प्रादेशिक विद्यापीठाची स्थापना झाली? एक, मुंबई. दोन, पुणे. तीन, अमरावती. चार, कोल्हापूर. तर या PYQचं उत्तर होणार दोन, पुणे. पुढील PYQ ASO 2016. Ontogeny रिकॅपिच्युलेट्स फायलोजेनी हे विधान कोणत्या उत्क्रांती सिद्धांताचे आहे? एक, स्पेशल क्रिएशन थिअरी. दोन, हेकल्स बायोजेनिक लॉ. तीन, नॅचरल सिलेक्शन थिअरी. चार, थिअरी ऑफ कॅटॅस्ट्रोफिझम. तर या PYQचं उत्तर होणार दोन, हेकल्स बायोजेनिक लॉ. पुढील PYQ ASO 2013. Lord कर्झनकालीन रॅले आयोगाचा संबंध रिकामी जागा होता. एक, प्राथमिक शिक्षणाशी. दोन, माध्यमिक शिक्षणाशी. तीन, उच्च शिक्षणाशी. चार, दुष्काळाशी. तर या PYQचं उत्तर होणार तीन, उच्च शिक्षणाशी. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.